बावीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. सोहळा उत्तमरित्या पार पडला. प्रत्येक भारतीय, प्रत्येक हिंदू आनंद साजरा करताना दिसला. विविध घोषणा, फटाके, पताका देशाच्या गल्लीबोळात दिसल्या. प्रत्येकजण आपला हिंदू असणं या दिवशी साजरं करत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे पूजा करतानाचे, मंदिरात प्रवेश करतानाचे, सोहळ्यादरम्यान अनेकांच्या गाठीभेटी घेतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. पण माननीय पंतप्रधानांची अजून एक गोष्ट तुम्ही नजीकच्या काळात व्हायरल झालेली पाहिली असेल. तो मकर संक्रांतीचा दिवस होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या घराबाहेरच्या लॉनमध्ये गायींना चारा खाऊ घालत होते असा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ पाहून थोडं अचंबितच व्हायला झालं होतं, कारण या व्हिडिओमध्ये मोदीजी ज्या गायींना चारा खाऊ घालत होते त्या गायी उंचीने फार बुटक्या होत्या. मनात विचार आला की एवढ्या बुटक्या गायी कुठल्या असतील आणि त्या कुठून आणल्या असतील, कारण एवढ्या कमी उंचीच्या गायी आपण कधी पाहिल्याच नव्हत्या. त्यात हिंदू धर्मियांसाठी गोमातेचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे भारतातील खास अशा या गायींची आज माहिती घेऊया. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. संपूर्ण माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ही गाय Andhra Pradesh आतील आहे आणि तिला पुंगनूर गाय म्हणतात. या गायीच्या प्रजाती जवळपास लुप्त होत चालल्या आहेत. सध्या लुप्त होणाऱ्या या गायीच्या प्रजातीला भारतीय बाजारपेठेत मोठी डिमांड आहे. या गायीची किंमत सरासरी तीन लाखांपासून ते वीस लाखांपर्यंत आहे. कारण एकच की या गायीच्या दुधांमध्ये औषधी गुणधर्म सापडतात असं जाणकार सांगतात. पुंगनूर गायीचा उल्लेख पुराणातही सापडतो. पुंगनूर गायीची प्रजाती जवळपास लुप्त होत चालली होती, पण दोन हजार एकोणीसमध्ये या दुर्मिळ होणाऱ्या प्रजातीला जीवनदान मिळालं. पुंगनूर गायींची उंची सरासरी सत्तर ते नव्वद सेंटीमीटर असते. या गायीचं वजन एकशे पंधरा किलो ते दोनशे किलोपर्यंत असतं. त्यांची शरीररचना म्हणजे पाठ पुढून मागच्या बाजूने वाकलेली असते, तर उंचीच्या मानाने शेपूट मोठं असतं. ही गाय सरासरी तीन ते पाच लिटर दूध देते आणि त्यांना रोज पाच किलो चारा लागतो. त्यांच्या दुधाची किंमत प्रति लिटर तीनशे पासून ते एक हजार रुपये इतकी आहे. पुंगनूर गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप दहा हजार रुपये ते पन्नास हजार रुपये प्रति किलोप्रमाणे विकलं जातं आणि Andhra Pradesh आतील पुंगनूर भागात ते आढळतं, म्हणून या दुर्मिळ गाईला पुंगनूर हेच नाव मिळालं. पुराणातील काही नोंदींनुसार ही गाय समुद्रमंथनातून मिळाली असं मानलं जातं. जेव्हा देवदानवांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केलं, त्यातून अनेक दुर्मिळ गोष्टी बाहेर पडल्या. त्यामधील एक दुर्मिळ गोष्ट म्हणजे पुंगनूर गाय. Andhra Pradesh आतील लोक पुंगनूर गाईला सुरभी गाय किंवा कामधेनू गाय सुद्धा म्हणतात. पुरातन काळात या गायींची उंची दहा फूट होती, ती काळानुसार कमी होत गेली असं म्हटलं जातं. वैदिक काळात विश्वामित्र राजा होते. त्यांनी कामधेनू गायीला पकडण्यासाठी वशिष्ठ ऋषींशी युद्ध केलं. या युद्धात कामधेनूने वशिष्ठ ऋषींना मदत केली आणि विश्वामित्र राजाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. त्यामुळे गायीच्या दुधाचा अभिषेक तिरुपती बालाजीला करण्यात येतो आणि त्याला क्षीराभिषेक असं म्हणतात. मात्र पुंगनूर गायी या मधल्या काळात नामशेष व्हायला लागल्या होत्या. पुंगनूर गायी सरासरी तीन ते पाच लिटर दूध देते, पण दुधाच्या वाढत्या मागणीनुसार भारतामध्ये जास्त दूध देणाऱ्या म्हणजेच एच एफ आणि जर्सी गायींचं प्रमाण वाढू लागलं. कमी दूध देत असल्यामुळे पुंगनूर गायी कमी प्रमाणात सांभाळायला जाऊ लागल्या आणि यामुळे पुंगनूर गायीची प्रजाती दुर्मिळ होत गेली. Andhra Pradesh च्या कॅटल डिपार्टमेंटकडून माहिती घेतली असता या गायींची संख्या दोन हजार सातशे बहात्तर इतकी होती.
सरकारी पातळीवर पुंगनूर गायीची प्रजाती वाचवण्यासाठी कुठलाच प्रयत्न केला जात नव्हता. तर दुसरीकडे सरकारी प्रयत्न व्हायच्याही आधी काकीनाडा येथील डॉक्टर कृष्णम राजू यांनी ही प्रजाती वाचवायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीसमध्ये डॉक्टर कृष्णम राजू यांनी पुंगनूर गायीच्या बटू जातीचा शोध लावला आणि त्यानंतर सरकारने मिशन पुंगनूर ही योजना चालू केली. या योजनेसाठी Andhra Pradesh सरकारने जवळपास सहासष्ट कोटी रुपये मंजूर केले. सरकारी प्रयत्न आणि डॉक्टर कृष्णम राजू यांच्या प्रयत्नांमुळे या गायींची संख्या आता जवळपास तेरा हजारांच्या वर पोहोचली आहे. डॉक्टर कृष्णम राजू यांचे पुंगनूर गायीचं संवर्धन करण्यामागे बरेच प्रयत्न आहेत. काकीनाडा येथे डॉक्टर कृष्णम राजू हे गोशाळा चालवतात. ॲक्युपंक्चर पद्धतीचा वापर करून बटू पुंगनूर गाय तयार करता येऊ शकते याची कल्पना त्यांना सुचली होती. लहान पुंगनूर गाय तयार करण्यासाठी एक पुंगनूर जातीचा बैल त्यांनी विकत घेतला. यानंतर I V F तंत्रज्ञानाद्वारे पुंगनूर गायीच्या पैदाशी वाढवण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी आपल्या गोशाळेत शंभर पुंगनूर गायी तयार केल्या. शंभर पुंगनूर गायींपैकी दहा पुंगनूर गायी बटू वासरे जन्माला घालतात. दहा दहा वासरे तयार करून जवळपास ही संख्या हजाराच्या वर पोहोचवली. या सर्व गोष्टींसाठी डॉक्टर कृष्णम राजू यांना चौदा वर्ष लागली. या चौदा वर्षांच्या अथक परिश्रमानंतर अखेर दोन हजार एकोणीसमध्ये पुंगनूर गायीच्या छोट्या बटू जातीचा शोध लागला गेला. आपल्याकडील लोकांमध्ये कुत्रे पाळण्याचा ट्रेंड मोठ्या प्रमाणात आहे, पण याच धर्तीवर पुंगनूर गायीची उंची कमी करून ती प्रत्येक घरात पाळली जावी असं डॉक्टर कृष्णम राजू यांचं स्वप्न आहे. सध्या तरी बाजारपेठेत पुंगनूर गायीच्या किमती जास्त आहेत. पुंगनूर बटू जातीच्या गायीची किंमत दहा हजाराच्या आसपास आणायची आणि कुत्र्याऐवजी प्रत्येक घरात गायी पाळली जावी असा डॉक्टर कृष्णम राजू यांचा मानस आहे. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी मोदीजी ज्या गायींना चारा खाऊ घालत होते त्या पुंगनूर गायी डॉक्टर कृष्णम राजू यांच्या गोशाळेतल्या आहेत. पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या मते ही पुंगनूर गाय देशी गायीच्या श्रेणीत येते. हिच्या दुधाला ए टू मिल्क सुद्धा म्हटलं जातं. या गायीच्या दुधाचा वापर केला तर उच्च रक्तदाब, संधिवात, त्वचारोग अशा अनेक रोगांपासून मुक्तता होऊ शकते असंही म्हटलं जातं. पुंगनूर गायीच्या मूत्रामध्ये बॅक्टेरियल गुणधर्म असल्याने शेतकऱ्यांसाठी ही गाय अत्यंत उपयुक्त ठरते असाही दावा केला जातो. या गायीच्या मूत्राचा उपयोग शेतीच्या फवारणीसाठी होऊ शकतो. यामुळे कीटकनाशकांचा खर्च वाचून शेतीला फायदा होतो असं पशुजाणकारांचं मत असतं. भारतात गोसेवक मोठ्या प्रमाणावर आहेत. शिवाय शेतकरी आणि गायी यांचं अतूट असं नातं आहे. डॉक्टर कृष्णमराजू यांच्या मते या गायींची किंमत दहा हजाराच्या आसपास भविष्यात नक्कीच येईल. असं झालं तर कुत्र्याऐवजी प्रत्येक घरात ही पुंगनूर गाय पाळली जाईल एवढं मात्र नक्की. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.